बघा, कालपर्यंत आपण lasavi masaviवर 3 लेक्चर घेतली, खूप महत्त्वाचे प्रश्न आपण त्यामध्ये घेतले. आजच्या भागामध्ये पण देखील खूप महत्त्वाचे प्रश्न असतील जे परीक्षेला सारखे सारखे विचारले जातात असे. ठीक आहे, तुम्ही जर मागचे लेक्चर बघितले नसतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये lasavi masavi चॅप्टरची Playlist देईल, तुम्ही तिथे जाऊन बघून घ्या. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न बघा, दोन संख्येचे गुणोत्तर 15:11 आहे, त्यांचा मसावी 13 असल्यास त्या दोन संख्या कोणत्या? दोन संख्येचे गुणोत्तर किती आहे? 15 आणि 11, 15:11. गुणोत्तर म्हणजेच काय रे? ते दोन संख्यांचे, दोन संख्यांच्या असामायिक अवयव असतात ते. गुणोत्तर म्हणजेच काय? दोन संख्यांचा असामायिक अवयव. मग असामायिक अवयवांचा तुम्हाला माहिती आहे, असामायिक अवयवांचा गुणाकार बरोबर lasavi छेद मसावी. पण त्या सूत्राची गरज आहे का इथे? तुम्हाला त्यांनी मसावी दिलेला आहे, तुम्हाला असामायिक अवयव मिळाले, तुम्हाला लगेच मोठी संख्या आणि छोटी संख्या मिळून जाईल. मला सांगा मोठी संख्या म्हणजे काय रे? मोठी संख्या म्हणजे काय? मोठा असामायिक अवयव. मोठा असामायिक अवयव किती आहे? 15. मोठा असामायिक अवयव गुणिले मसावी. मसावी किती आहे? 13. ठीक आहे, 13ची फोड कशी कराल? 10 अधिक 3, 15 10 150 अधिक 15 त्रिक 45, 150 आणि 45 195. तुम्हाला भेटली पहिली संख्या, मोठी संख्या. आता छोटी संख्या म्हणजे काय? छोटा असामायिक अवयव गुणिले मसावी. छोटा असामायिक अवयव कोणता आहे? 11. गुणाकारात मसावी किती आहे? 13. परत 11 गुणिले 10 110 अधिक 11 गुणिले 3 33, 110 आणि 33 143. मग मोठी संख्या कोणती? 145. आणि छोटी संख्या कोणती आली? 143. तुम्हाला दोन संख्या मिळाल्या. बघा, दोन संख्या 3:4 प्रमाणात असून त्यांचा मसावी 4 असल्यास त्यांचा lasavi कोणता व त्या संख्या शोधा. तुम्हाला एक सूत्र माहिती आहे का? गुणोत्तरांचा गुणाकार बरोबर lasavi छेद मसावी. काय? गुणोत्तरांचा गुणाकार बरोबर lasavi छेद मसावी. ठीक आहे, गुणोत्तर कोणते कोणते? 3 आणि 4. 3 आणि 4चा गुणाकार बरोबर तुम्हाला काय काढायचं आहे? lasavi काढायचा आहे. lasavi छेद मसावी माहिती तुम्हाला, मसावी किती आहे? 4 आहे. करा या सगळ्यांचा गुणाकार. 4 इकडे लसावीला भागाकार करतायत, तिकडे गेलो 3ला 3 गुणिले 4ला काय होतील? गुणाकार होतील. मग 3 गुणिले 4 12 आणि हे 4 गुणाकार तिकडे बरोबर lasavi. 12 चौक 48, 48 काय आला तुमचा lasavi. ठीक आहे, आता संख्या तुम्हाला माहिती आहे, गुणोत्तर म्हणजेच काय असतं रे? ते दोन संख्येचे गुणोत्तर म्हणजे त्या दोन संख्यांचा असामायिक अवयव असतात. ठीक आहे, मग 3 आणि 4 त्या दोन संख्येचे काय आहेत? असामायिक अवयव आहे. मग मोठा असामायिक अवयव गुणिले मसावी काय? मोठी संख्या. मोठा असामायिक अवयव कोणता आहे? 4 गुणिले मसावी किती आहे? 4. 4 चौक 16 काय झाली ती एक संख्या. छोटी संख्या म्हणजे काय? छोटा असामायिक अवयव. छोटा असामायिक अवयव कोणता आहे? 3 गुणिले मसावी किती आहे? 4. 3 चौक 12 काय झाला?
12 काय झाली छोटी संख्या, 16 काय झाली मोठी संख्या. तुम्हाला दोन संख्या पण मिळून गेल्या. पुढचा प्रश्न बघा, दोन संख्येचे गुणोत्तर 90 108 असून मसावी 15 आहे, तर त्या संख्या कोणत्या? दोन संख्येचे गुणोत्तर किती दिले तुम्हाला? 90 108. पण मला दिसतंय या दोन्ही संख्यांना दोनने तर भाग जातोय, अजून कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातोय बघा. 9ने पण भाग जातोय, इथे 9 आला आणि 8 आणि 1 9, 9च्या पाडाच्या पटीत आहे त्या संख्येची बेरीज म्हटलं 9ने भाग द्या, 9 10 90, परत 9 1 9 1 उरला 8 झाले, 9 दुने 18, परत 2ने भाग जातो, बे पंचे 10, बे सक 12, 5 6 काय आला तुमचा गुणोत्तर? 5 6 गुणोत्तर आहे त्या दोन संख्या. 90 108 आपण 5 6च्या स्वरूपात आणले, ज्या संख्यांना कोणत्याही संख्येने भाग जात नाही. आता हे 5 आणि 6 काय झाले? असामायिक अवयव झाले त्या दोन संख्यांचे. ठीक आहे, बघा मग आता तुम्हाला त्या दोन संख्या शोधायच्या आहेत. बघा तुम्हाला लसावी माहिती आहे का नाही? तुम्हाला मसावी माहिती आहे, 15 आहे आणि तुम्हाला असामायिक अवयव मिळाले. आता बघा मोठा असामायिक अवयव, ठीक आहे, मोठा असामायिक अवयव म्हणजे मोठी संख्या शोधायची आपल्याला. आता आपल्याला मोठी संख्या बरोबर बरोबर काय? मोठा असामायिक अवयव गुणिले मसावी. मसावी किती आहे? 15, 15 सक 90, 90 काय झाली तुमची मोठी संख्या. आता मग छोटी संख्या काय येईल? छोटा असामायिक अवयव, छोटा असामायिक अवयव कोणता आहे? 5 गुणिले मसावी किती आहे? 15, 15 5 75, 75 काय झाली तुमची मग छोटी संख्या. बघा दोन संख्या 2:3 प्रमाणात असून त्यांचा lasavi 48 आहे, तर त्या संख्या शोधा. तुम्हाला एक सूत्र माहिती आहे, गुणोत्तरांचा गुणाकार बरोबर lasavi छेद मसावी. गुणोत्तर कोणते कोणते आपल्याकडे? 2 आणि 3 यांचा गुणाकार बरोबर lasavi छेद मसावी. तुम्हाला आता मसावी काढायचा आहे, ठीक आहे. मसावी अंशस्थानी नेण्यासाठी या साईडला गेल्यावर तो अंशस्थानी जाईल, मग मसावी बरोबर lasavi इकडे अंशस्थानीच राहिला आणि 203 इकडे अंशस्थानी होते, तिकडे गेल्यावर काय होतील? लसावीला छेदस्थानी जातील. भागाकारात 2 गुणाकारात 3. lasavi किती आहे? 48. भागाकारात बेत्रिक 6, 6 7 6 8 48, 8 काय आला तुमचा मग मसावी, 8 काय आला मसावी. आता तुम्हाला त्या संख्या कशा शोधता येतील बघा, मिळाला तुम्हाला संख्या. मोठी संख्या बरोबर, ठीक आहे, मोठी संख्या, मोठी संख्या म्हणजे काय? मोठा असामायिक अवयव गुणिले मसावी. मोठा असामायिक अवयव कोणता आहे? 3 आहे, ठीक आहे. या प्रमाणात आहेत हे गुणोत्तर आहेत. आता गुणोत्तरच म्हणजे काय असतं? त्या संख्यांचे असामायिक अवयव असतात.
मोठा असामायिक अवयव गुणाकारात मसावी. मसावी किती आहे? 8. 8 त्रिक 24. काय आली तुमची मोठी संख्या. आता छोटी संख्या म्हणजे काय? छोटा असामायिक अवयव गुणिले मसावी. छोटा असामायिक अवयव कोणता आहे? 2. गुणाकारात मसावी किती? 8 बरोबर 8 दुने 16. मग त्या दोन संख्या कोणत्या? 24 आणि 16. पुढचा प्रश्न बघा, तीन संख्यांचे गुणोत्तर 3:4:5 आहे, त्यांचा lasavi 2400 असून त्यांचा मसावी किती? बघा तीन संख्यांचे, आता कधी कधी तुम्हाला फसवण्यासाठी दोनच संख्यामधलं बघा, तुम्हाला आतापर्यंत इथून मागे दोनच संख्येचं गुणोत्तर दिलेलं असतं किंवा दोनच संख्यांचा असामायिक अवयव दिलेला असतात, दोनच संख्या प्रमाणात आहेत असं दिलेलं असतं. कधी कधी तुम्हाला ते फसवण्यासाठी तीन संख्या पण देऊ शकतात. बघा इथे तीन संख्या आहेत तरी घाबरायचं कारण नाही. तुम्हाला माहिती आहे गुणोत्तरांचा गुणाकार बरोबर lasavi छेद मसावी. गुणोत्तरांचा गुणाकार 3 गुणिले 4 गुणिले 5 बरोबर lasavi छेद मसावी. तुम्हाला lasavi माहिती आहे, तुम्हाला मसावी काढायचं आहे. मसावी इकडे छेदस्थानी आहेत, दुसऱ्या साईडला गेलो काय होईल? अंशस्थानी जाईल. ठीक आहे, मला सांगा मसावी बरोबर lasavi इकडे आहे तसा, lasavi किती आहे? lasavi किती आहे? 2400. 2400 भागाकारात 3 4 5 इकडे अंशस्थानी होते, इकडे गेल्यावर काय होईल? दुसऱ्या साईडला छेदस्थानी जातील. 3 गुणिले 4 गुणिले 5. ठीक आहे, बघा 5ने भाग देतो अगोदर, 5 चोक 20, 4 उरले 40 झाले, 5 8 40, हा 0 आहे तसा. 4ने भाग देतो, 4 1 4, 4 दुने 8, हा 0 आहे तसा. 3ने भाग देतो, 3 चोक 12, हा 0 आहे तसा. मसावी किती आला तुमचा? मग मसावी किती आला तुमचा? सॉरी माफ करा, 40. मसावी किती आला तुमचा? 40. आता तुम्हाला जर त्यांनी विचारलं असतं की पुढे ह्या संख्या शोधा, सोपं आहे, मसावीने फक्त त्यांच्या गुणोत्तरांना गुणायचं, तुम्हाला त्या संख्या मिळून जातील. बघा 40 गुणाकारात मोठा असामायिक अवयव किती आहे? 5, 4 पंचे 20 आणि हा 0 आहे तसा. मोठी संख्या 200, मधली संख्या कोणती आहे? 40 गुणाकारात 4, मसावी गुणिले छोटा असामायिक अवयव, मधला असामायिक अवयव, 4 चोक 16, 160. तिसरी संख्या कोणती? 40 गुणाकारात 3, मसावी गुणाकारात अवयव तो 4 त्रिक 12. बघा तुम्हाला ते तीन संख्या पण मिळून गेल्या. बघा अशा प्रकारचा प्रश्नसुद्धा तुम्हाला परीक्षेला विचारला जातो. अशा संख्यांचा lasavi आणि masavi तुम्हाला काढायचा आहे. ठीक आहे, बघा अगोदर या संख्या लिहून घेऊ. काय आहे? 2चा तिसरा घात गुणिले 3चा दुसरा घात गुणिले 5 गुणिले 7चा चौथा घात. ही झाली पहिली संख्या. दुसरी संख्या कोणती आहे? 2चा दुसरा घात गुणिले 5, माफ करा, 3चा पाचवा घात, 3चा पाचवा घात गुणिले 7चा सहावा घात. तिसरी संख्या कोणती आहे? 2चा घन गुणाकारात 5चा घन गुणिले 7चा वर्ग.
आता यांचा मसावी आणि lasavi तुम्हाला काढायचा आहे. आता मसावी म्हणजे काय बघा, या संख्येमध्ये चार संख्यांचा गुणाकार आहे, खालच्या संख्येमध्ये 3 संख्यांचा गुणाकार आहे, त्याच्या खालच्या संख्येमध्ये पण 3 संख्यांचा गुणाकार आहे. कोणती संख्या कॉमन आहे प्रत्येक संख्येमध्ये? बघा 2 इथे इथे आहे, 2 घेतला, ठीक आहे. 3 आहे का प्रत्येक संख्येच्या ठिकाणी? बघा 3 फक्त पहिल्या संख्येमध्ये आहे, दुसऱ्या संख्येमध्ये पण आहे, तिसऱ्या संख्येमध्ये नाही आहे, मग 3 घेता येणार नाही आपला. 5 बघा, 5 पहिल्या संख्येमध्ये आहे, दुसऱ्या संख्येमध्ये नाही आहे, तिसऱ्या संख्येमध्ये 5 आहे, 5 घेता येणार नाही, तिन्ही पण संख्येमध्ये पाहिजे ती संख्या. बघा 7 हा अंक पहिल्या संख्येमध्ये आहे, दुसऱ्या संख्येमध्ये आहे, तिसऱ्या पण संख्येमध्ये आहे, म्हणजे 2 गुणाकारात 7. हे झाले त्यांचे पाया. आता त्यांच्या डोक्यावर काहीतरी घात पण बघावं लागेल की नाही मला सांगा. मग आता 2 घेतला ना आपण, मग फक्त 2च बघायचा, ठीक आहे. दोनाच्या डोक्यावर पहिल्या संख्येमध्ये 3 घाते, दुसऱ्या संख्येमध्ये दोनाच्या डोक्यावर दुसरा घाते, तिसऱ्या संख्येमध्ये दोनाच्या डोक्यावर तिसरा घाते. सगळ्यात कमी घात या तिघांमध्ये सगळ्यात कमी घात किती आहे? दोनाचा दुसरा घात आहे, मग दोनाच्या डोक्यावर 2 लिहायचा, ठीक आहे. आता नंतर 7चं पण तसंच बघा, इथे 7च्या डोक्यावर चौथा घात आहे, इथे 7च्या डोक्यावर सहावा घात आहे, इथे 7च्या डोक्यावर दुसरा घात आहे. सगळ्यात कमी घात कोणता मग या तिघांपैकी? 2, मग 7च्या डोक्यावर 2 येईल. बघा मसावी केला तुमचा 2चा वर्ग गुणिले 7चा वर्ग, ठीक आहे. आता नंतर lasavi काय येईल मला सांगा. lasavi पण काढणं खूप सोपं आहे, इतकं काय अवघड नाही आहे. बघा 2 आहे, टोटल किती अंक आहे ते बघून घ्या, 2 3 5 7, याच्या व्यतिरिक्त एखादा अंक आहे का? नाही आहे. हे अंक लिहून घेतले 2 3 5 आणि 7. आता तुम्हाला लसावीमध्ये जास्तीत जास्त अंक घ्यायचा आहे, यांच्या डोक्यावर जेवढा घात आहे ना जास्तीत जास्त घात घ्यायचा तुम्हाला. या संख्या तुम्ही एकदा लिहून घेतल्या 2 3 5 7. आता दोनाचा जास्तीत जास्त घात किती रे बघा, 3 2 3, सगळ्यात मोठा घात किती आहे दोनाचा? 3. तीनाचा सगळ्यात मोठा घात किती आहे बघा, तीनाचा दुसरा घात, तीनाचा पाचवा घात आणि खाली 3 नाहीच आहे, तीनाचा पाचवा घात, मग तीनाच्या डोक्यावर काय येईल? पाचवा घात. पाचाचा सगळ्यात मोठा घात किती बघा, इथे 5च्या डोक्यावर एक घात आहे, इथे घातच नाही, इथे 5च नाही आहे, इथे 5च्या डोक्यावर तिसरा घात आहे, मग 5च्या डोक्यावर काय येईल? तिसरा घात. 7चा सगळ्यात मोठा घात किती रे बघा, 4 6 आणि 2. 7चा सगळ्यात मोठा घात किती मग 6, तो आपण इथे डोक्यावर लिहून टाकला. मग तुमचा lasavi काय आला? 2चा तिसरा घात गुणिले 3चा पाचवा घात गुणिले 5चा घन गुणिले 7चा सहावा घात. समजा तुम्हाला काढणं खूप सोपं मित्रांनो. सुरुवातीला बघा कोणत्या संख्या तुमच्याकडे, 2चा दुसरा घात गुणिले 3चा दुसरा घात गुणिले 5 गुणिले 7चा वर्ग, या सगळ्या संख्या अगोदर लिहून घ्या. 2चा दुसरा घात गुणिले 3चा वर्ग गुणिले 5 गुणिले 7च्या डोक्यावर 2. दुसरी संख्या काय आहे? 2चा घन गुणिले 3चा वर्ग गुणिले 5चा वर्ग गुणिले 7चा चौथा घात. तिसरी संख्या काय आहे? 2 गुणाकारात 3 गुणाकारात 5चा घन गुणिले 7चा वर्ग गुणाकारात 11. बघा आता मसावी, मसावी काय येईल? बघा मसावी म्हणजे कॉमन कॉमन अंक. 2 आहे का प्रत्येक संख्येमध्ये? बघा या संख्येमध्ये 2 आहे, या संख्येमध्ये पण 2 आहे, या संख्येमध्ये पण 2 आहे. 2 लिहून घेतला. ठीक आहे, अगोदर कॉमन कॉमन अंक लिहून घ्या. पुढचा अंक कोणता आहे? 3. 3 आहे का या संख्येमध्ये? आहे. 3 दुसऱ्या संख्येमध्ये आहे, या संख्येमध्ये पण 3 आहे. 5 बघा, 5 आहे, 5 आहे, 5 पण आहे. 7 बघा, 7 आहे, 7 आहे, 7 आहे. 11, 11 फक्त शेवटच्या अंकामध्ये, मग तो मसावीमध्ये येणार का? नाही. आता याच्यामध्ये काय बघायचं, तुम्ही अंक लिहिले, आता तुम्हाला त्याच्या डोक्यावर घात लिहायचे आहेत. बघा 2चा सगळ्यात कमी घात कोणता आहे? इथे 2च्या डोक्यावर 2 आहे, इथे 3 आहे, इथे 2च्या डोक्यावर 1 आहे. म्हणजे मसावीमध्ये 2च्या डोक्यावर सगळ्यात कमी घात कोणता आहे? 1 येईल. 2च्या डोक्यावर काय येईल? 1 येईल. 3चं बघा, 3च्या डोक्यावर दुसरा घात आहे, इथे दुसरा घात आहे, इथे एक घात आहे, म्हणजे इथे पण 3च्या डोक्यावर 1 येईल. 5 घ्या, 5चा इथे एक घात आहे, इथे 2 आहे, इथे 3 आहे, म्हटल्यावर 5चा एक घात. 7 बघा, 7चा इथे डोक्यावर 2 घात आहे, इथे चौथा घात आहे, इथे दुसरा घात आहे, म्हणजे 7च्या डोक्यावर किती येईल? दुसरा घात. म्हणजे तुमचा मसावी काय आला? 2 गुणाकारात 3 गुणाकारात 5 गुणाकारात 7चा वर्ग. आता लसावी, लसावीमध्ये सगळेच्या सगळे अंक लिहून टाकायचे एकदा. बघा 2 गुणाकारात 3 गुणाकारात 5 गुणाकारात 7 गुणाकारात 11 या टोटल संख्यामध्ये, ठीक आहे, तुम्हाला फोड करून ती संख्या दिलेली आहे, पण अंक किती वेळा आहेत, गुणक किती आहेत बघा 2 3 5 7 11 या 5 संख्या दिसत्या की नाही, त्या लिहून घेतल्या आपण. आता या संख्यांचा तुम्हाला सगळ्यात मोठ्यात मोठा घात घ्यायचा आहे. बघा 2चा दुसरा घात, 2चा तिसरा घात आणि 2चा एक घात. सगळ्यात मोठा घात किती आहे? 2चा तिसरा घात, मध्ये मग 2च्या डोक्यावर 3 लिहायचा. 3चा सगळ्यात मोठा घात किती आहे 3 संख्यामध्ये? बघा इथे 3च्या डोक्यावर दुसरा घात आहे, इथे दुसरा घात आहे, इथे एक घात आहे, म्हणजे सगळ्यात मोठा घात कोणता येईल? 2, 3च्या डोक्यावर. 5चा सगळ्यात मोठा घात कोणता आहे? बघा इथे 5च्या डोक्यावर 1 आहे, इथे 2 आहे, इथे 3 आहे, म्हणजे 5च्या डोक्यावर 3. 7चा सगळ्यात मोठा घात कोणता येईल? बघा इथे 2 आहे, इथे 4 आहे, इथे 2 आहे, म्हणजे 7चा सगळ्यात मोठा घात 4 येईल. 11चा सगळ्यात मोठा घात बघा 11चा एकमेव 11 संख्या आहे आणि इथे त्याच्या डोक्यावर 1 आहे, म्हणजे 11च्या डोक्यावर 1, म्हणजे तुमचा lasavi काय आला? 2चा घन गुणिले 3चा वर्ग गुणिले 5चा घन गुणिले 7चा चौथा घात गुणिले 11. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, 3 अंकी 2 संख्यांचा lasavi हा मसावीच्या 55 पट आहे. जर त्यांचा मसावी 21 असल्यास त्या दोन संख्यांमधील फरक किती? बघा, lasavi हा मसावीच्या किती पट आहे? 55 पट आहे. म्हणजे तुम्हाला lasavi छेद मसावीची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे. किती आहे ती? 55. lasavi छेद मसावी म्हणजे काय? गुणोत्तरांचा गुणाकार. गुणोत्तरांचा गुणाकार किती आहे? 55. 55चे दोन अवयव कोणते पडतात मला माहिती आहे. 55चे दोन अवयव कोणते पडतात? 5 आणि 11. ठीक आहे, हे जर त्यांचे असामायिक अवयवसुद्धा म्हणू शकता. बघा, आता तुम्हाला काय करायचं आहे, त्या दोन संख्यांमधील फरक काढायचा आहे. तुम्हाला माहिती आहे मोठी संख्या बरोबर काय? मोठा असामायिक अवयव गुणिले मसावी. मोठा असामायिक अवयव कोणता आहे? 11. 11 गुणिले मसावी तुम्हाला मोठी संख्या भेटेल. आणि छोटा असामायिक अवयव, छोटी संख्या म्हणजे काय? छोटा असामायिक अवयव गुणिले मसावी. 5 गुणिले 21 तुम्हाला छोटी संख्या मिळून जाईल. तुम्हाला पण त्या दोन संख्यांमधला फरक काढायचा आहे. इथंच त्यांच्या गुणोत्तरामधलाच फरक घ्या, असामायिक अवयवामधलाच फरक घ्या. 11तून 5 गेले किती? 6. मग 6 काय आला त्या दोन संख्यांमधला फरक. पण हे रेशोमध्ये दिलेलं आहे तुम्हाला, मसावीने त्याला गुणावं लागेल. 6 गुणिले मसावी किती आहे? मसावी किती तुमचा? 21. तुम्ही जर याच गुणोत्तराच्या फरकालाच जर मसावीने गुणलं तुम्हाला त्या दोन संख्यांमधला फरक मिळून जाईल. 21 सक 26 असे 126. बघा, हे काय केलं, टॅली करून दाखवतो. बघा, मोठी संख्या काय? 11 गुणाकारात 21 आणि छोटी संख्या काय? 5 गुणाकारात 21. 21 गुणिले 11 किती? बघा, 21 10 210. 210 अधिक 21, 210 अधिक 21 231. 21 गुणिले 5 105. करा यांची वजाबाकी. बघा, 11तून 5 गेले 6, हात चाला 1, 3तून 1 गेला 2, 2तून 1 गेला 1, 126 आलं. बघा, इथेच जर त्यांचा रेशो घेतला तर सोपं गेलं. पुढचा प्रश्न बघा, दोन अंकी दोन संख्यांचा lasavi हा मसावीच्या 15 पट आहे. जर मसावी 17 असल्यास त्या दोन संख्यांची बेरीज किती? मागच्या उदाहरणामध्ये तुम्हाला वजाबाकी दिली, वजाबाकी विचारली होती, आता तुम्हाला बेरीज विचारली. बघा, lasavi मसावीचे किती पट आहे? 15 पट आहे. म्हणजे lasavi छेद मसावी त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे. किती आहे? 15. lasavi छेद मसावी काय रे? त्या गुणोत्तराचा गुणाकार किंवा असामायिक अवयवांचा गुणाकार. बघा, 15चे असे कोणते दोन अवयव पडतात मला सांगा? 3 गुणाकारात 5, 3 आणि 5 हे दोन अवयव पडतात, यांचा गुणाकार 15 येतो. बघा, त्यांनी तुम्हाला काय विचारलं आहे? तुम्हाला त्या दोन संख्यांची बेरीज विचारली. सरळ सरळ काय करायचं, आता मोठी संख्या काढून त्या दोन संख्या काढून त्यांची बेरीज करण्यापेक्षा कसं करतो आपण ते, मोठा असामायिक अवयव गुणिले मसावी. मोठा असामायिक अवयव कोणता आहे? 5 गुणाकारात मसावी 17, 17 5 85. छोटा असामायिक अवयव कोणता आहे? 3 गुणाकारात मसावी.
17 त्रिक 54, 17 त्रिक 51, 51 काय आला तुमचा छोटी संख्या. मग त्यांची बेरीज करायची, पण एवढं करण्यापेक्षा सरळ गुणोत्तरांचीच ॲडिशन करा. 5 आणि 3 8, आणि गुणाकारात फक्त काय करायचं आहे, 17 करायचं आहे. 17 8 136. मग त्या दोन संख्येची बेरीज किती आली, 136. आता कसं केलं हे बघा, मला सांगा मोठी संख्या म्हणजे काय, मोठा असामायिक अवयव किती तो 5, गुणाकारात मसावी किती आहे 17, 17 5 85. मला सांगा छोटी संख्या म्हणजे काय, छोटा असामायिक अवयव, छोटा असामायिक अवयव कोणता आहे 3, गुणाकारात मसावी किती आहे 17, 17 त्रिक 51. आणि करा यांची ॲडिशन बघा, 5 आणि 1 6, 8 आणि 5 13, आली 136. तेच फक्त इथेच गुणोत्तरांची ॲडिशन आधीच करून घेतली मी. पुढचा प्रश्न बघा, 120 आणि 168 या दोन संख्यांचा लसावी हा मसावीच्या किती पट आहे ते तुम्हाला विचारलंय. बघा आता तुम्हाला माहिती आहे गुणोत्तरांचा गुणाकार बरोबर lasavi छेद मसावी. काय आहे, गुणोत्तरांचा गुणाकार बरोबर lasavi छेद मसावी. मग या दोन संख्यांचं गुणोत्तर काढा. बघा 120 आणि 168 कोणत्या संख्येने भाग जातो बघा, 4ने भाग देतो मी. 4 त्रिक 12, हा 0 आहे तसा, 4 चौक 16, 4 दुने 8. आता कितने भाग जाईल, 2ने भाग जातोय, 15 आले. ठीक आहे, बे दुने 4, बे एक बे, 3ने भाग जाईल, 3 5 15, 3 7 21. 5 7 काय आलं तुमचं गुणोत्तर. तुम्हाला माहिती आहे गुणोत्तरांचा गुणाकार बरोबर lasavi छेद मसावी. मग 7 5 किती रे 35, 35 बरोबर lasavi छेद मसावी. आणि lasavi छेद मसावी काय, lasavi हा मसावीच्या कितीतरी पटीत आहे. किती पटीत आहे तो, 35 पटीत आहे. मग lasavi हा मसावीच्या किती पट आहे तर 35 पट आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, 108 आणि 144 या संख्यांचा lasavi हा मसावीच्या किती पट आहे. तुम्हाला माहिती आहे गुणोत्तरांचा गुणाकार बरोबर lasavi छेद मसावी. बघा या दोन संख्येचं गुणोत्तर काढा मग, 108 आणि 144. बघा कोणत्या संख्येने भाग जाईल, 8 आणि 1 9, 4 आणि 1 5 आणि 4 9. मला दिसते 9ने भाग जातोय, द्या मग 9चा भाग, 9 1 9, 1 उरला 18 झाले, 9 दुने 18. परत इथे 9 1 9, 5 54, 9 सक 54, 12 आणि 16 4ने भाग जातोय, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 3 4 काय भेटलं तुम्हाला गुणोत्तर. तुम्हाला माहिती या गुणोत्तरांचा गुणाकार बरोबर lasavi छेद मसावी. मग 4 त्रिक गुणोत्तराचा गुणाकार करा, 4 त्रिक 12 बरोबर काय आला तुमचा lasavi छेद मसावी. lasavi आणि lasavi छेद मसावीच म्हणजे काय, lasavi हा मसावीच्या कितीतरी पटीत आहे. मग किती पटीत आला तो, lasavi हा मसावीच्या किती पट आहे तर 12 पट आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील भागामध्ये.